श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, देवतांमध्ये जर कोणाला सर्वात दयाळू मानलं जात असेल तर ते भगवान शिव आहेत. पण जर कोणी चूक केली तर त्यांच्यापेक्षा जास्त रागही कोणाला येत नाही. भगवान शिव इतके निष्पाप आहेत की भक्ताने त्यांना खऱ्या मनाने हाक मारली तर त्यांच्या मनोकामना नक्कीच पूर्ण करतात. म्हणून त्यांना भोले बाबा असं देखील म्हटलं जातं. अशा या महादेवाची पूजा करायला आपण अत्यंत घाबरत असतो, कारण की ते जेवढे भोले आहेत तेवढेच ते जास्त रागीट देखील आहेत. तर घरामध्ये शिवलिंग कुठे ठेवावे, शिवलिंग घरात कसे ठेवावे, शिवलिंग घरात स्थापना करत असताना कोणती काळजी घ्यावी, घरात शिवलिंग नेमकं किती आकाराचं असावं, त्याच्यासोबत नंदी असावा का, साप असावा का, शिवलिंग घरात असेल तर कोणत्या चुका करू नयेत. जर तुम्ही शिवलिंग चुकीच्या दिशेला ठेवले असेल किंवा त्याच्या बाबतीत काही चुका झाल्या असतील तर नक्कीच भगवान महादेवांच्या क्रोधाला तुम्हाला सामोरे जावं लागेल आणि त्यामुळेच घरामध्ये कोणतंही कार्य धड होत नाही, कोणत्याही कार्यामध्ये यश येत नाही, त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभत नाही. त्यासाठी आपण नित्यनेमाने भगवान महादेवांची पूजा करायला लागते. तर त्यासाठी शिवलिंग घरात असेल तर नक्की कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी. अगदी नव्याण्णव टक्के काही लोक ज्या चुका करतात तर त्याबद्दलची परिपूर्ण माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की संपूर्ण पहा आणि याचा तुम्हाला खूप सारा फायदा होईल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. महादेवाची पिंड घरामध्ये असेल किंवा तुम्हाला जर महादेवांची पिंड घरामध्ये स्थापन करायची असेल, महादेवांची सेवा करायची असेल, परंतु तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न असतील तर तुम्ही घाबरून जात असाल तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि व्यवस्थित विचार करा. तुम्ही घरामध्ये महादेवाची पिंड स्थापित करू शकता, फक्त सगळे हे नियम जे आहेत तर ते आपण पाळले पाहिजे आणि नियमांनुसार महादेवांची पूजा जर केली तर नक्कीच त्यांच्यासारखा दुसरा देव नाही जो लवकर पावतो आणि लवकर भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतो. नवीन शिवलिंग घरात आणत असताना ते शिवलिंग तुम्ही सोमवारी, महाशिवरात्रीला अशा शुभ दिवशी खरेदी करून आणू शकता. त्यानंतर बघा, शिवलिंग तुम्ही घरामध्ये खरेदी करून आणल्यानंतर त्याची प्राणप्रतिष्ठा ही केली जात नाही, कारण की शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा ही मंदिरामध्ये केली जाते, घरात केली जात नाही. त्यासाठी तुम्ही नवीन शिवलिंग खरेदी करून आणलं असेल तर त्याची प्राणप्रतिष्ठा आपल्याला चुकून देखील करायची नाही. तर शिवलिंग आपण केवढं खरेदी करावं, तर बघा, शिवलिंग खरेदी करत असताना ते नर्मदा नदीच्या दगडापासूनच बनलेलं शिवलिंग असावं. ते खरेदी करणं अत्यंत शुभ मानले जाते. याशिवाय जे काचेसारखं शिवलिंग असतं ते देखील खरेदी करून घरामध्ये आणणं अत्यंत शुभ मानले जाते. याशिवाय बघा, पितळेचे जे शिवलिंग असतं तर ते शिवलिंग देखील देवघरामध्ये ठेवावं. शक्यतो तुम्ही देवघरामध्ये देव्हाऱ्यामध्ये शिवलिंग ठेवणार असाल तर ते तुम्ही नक्कीच पितळेचं शिवलिंग घ्यावं, देवघरामध्ये नक्कीच स्थापन करावं, ते अत्यंत शुभ असतं. त्याच्याबद्दल आपल्याला जास्त धोका देखील नसतो. तर बघा, शिवलिंग खरेदी करत असताना त्याचा आकार केवढा असावा. शिवलिंग खरेदी करत असताना त्याचा आकार आपल्या अंगठ्या इतकाच असावा. या आकारापेक्षा जास्त मोठं शिवलिंग देवघरामध्ये ठेवता कामा नये.
कारण की शिवलिंग हे जास्त संवेदनशील असतं, त्यामुळे देवघरामध्ये लहान आकाराचं शिवलिंग ठेवलं जातं. शिवलिंगामधून एक उष्ण ऊर्जा बाहेर पडत असते आणि त्या ऊर्जेला शांत करण्यासाठी त्याच्यावरती बघा पाण्याचा अभिषेक केला जातो. आणि जे मंदिरामध्ये मोठे शिवलिंग असतात तर इतर देवतांपेक्षा महादेवांच्या पिंडीची पूजा ही चार प्रहरी केली जाते. तर त्यावरती पाण्याचा अभिषेक, जलाभिषेक, इतर वस्तूंचा अभिषेक केला जातो. आपल्या घरामध्ये एवढं करणं जमत नाही, त्यासाठी तुम्ही जर महादेवाची पिंड घरामध्ये आणणार असाल किंवा तुमच्या घरामध्ये असेल तर तिचा आकार हा अंगठ्यापेक्षा कमी असावा. असं शिवलिंग घरामध्ये ठेवलं जातं. त्याची आपण नित्यनेमाने पूजा करावी लागते. शिवलिंग घरात असेल तर सकाळ संध्याकाळ तुम्हाला त्याच्यावरती जलाचा अभिषेक करायचा आहे, म्हणजेच पाण्याचा अभिषेक करायचा आहे. तर जल अभिषेक करणे अतिउत्तम आहे. तर बघा, रोजच्या धावपळीमध्ये आपल्याला जर जमत नसेल तर फक्त सोमवारी, प्रदोष, शिवरात्री, महाशिवरात्री अशा दिवशी तुम्ही शिवलिंगावरती अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. शिवपिंडीवरती अभिषेक, जलाभिषेक म्हणजे फक्त पाण्याने अभिषेक केला तरीसुद्धा महादेव अगदी लवकर प्रसन्न होतात. घरामध्ये शिवलिंग असेल तर सोमवारी का होईना कच्च्या दुधाने त्यावरती अभिषेक करू शकतात. कच्चं दूध घ्या. बघा, शिवलिंगावरती कधीही गरम दूध घातलं जात नाही किंवा शिवलिंगावरती तापवलेलं दूध देखील आपल्याला व्हायचं नाही. हा नियम देखील तुम्ही नक्की लक्षात ठेवा, कारण की तापवलेलं जे दूध असतं ते शिवलिंगावरती वाहिलं जात नाही किंवा जे पाकिट दूध असतं ते सुद्धा आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं नाहीये, त्याने अभिषेक करायचा नाही, कारण की पाकिट दूध जे आहे तर ते अगोदरच तापवलेलं असतं, त्यासाठी पॅकेट दूध वापरायचं नाही. शक्यतो गाईचं दूध वापरलं तर अतिउत्तम होईल, परंतु दूध हे कच्चंच असावं. त्यानंतर आपण शिवलिंगावरती फक्त जल अभिषेक केला तरी सुद्धा चालतो. शिवलिंगावरती जे काही आपण अभिषेक करतो तर बघा, आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीवरती अभिषेक केल्यानंतर जे तीर्थ आहे तर ते आपल्याला घ्यायची सवय असते, परंतु जेव्हा तुम्ही शिवलिंगावरती अभिषेक करत असाल तेव्हा ते अभिषेक केलेलं पाणी किंवा तीर्थ तुम्ही पिऊ नये, कारण की असं म्हटलं जातं की शिवलिंगावरती वाहिलेल्या किंवा शिवलिंगावरती चढवलेल्या कोणत्याही वस्तू प्रसाद म्हणून आपण खाऊ नये, असं देखील शास्त्रामध्ये सांगितलं जातं. तर महादेवाची पिंड देवघरामध्ये नक्की कुठे ठेवावी? महादेवाची पिंड देवघरामध्ये ठेवत असताना गणपतीची मूर्ती ही महादेवाच्या पिंडीच्या उजव्या हाताला गणपतीची मूर्ती असावी आणि गणपतीच्या डाव्या हाताला आपल्याला महादेवाची पिंड ठेवायची आहे. तर बघा, महादेवाची पिंड तुम्ही सगळे देवी देवता ठेवणार आहात तर तुमचे जे पहिली पायरीवरती आपण आपले कुलदैवत असतात, इष्टदैवत असतात आणि त्यानंतर इतर देवता, तर तुम्हाला महादेवाची पिंड सर्वात खालच्या पायरीवरती ठेवायची आहे. म्हणजे दुसऱ्या सगळ्या देवांच्या पुढे आपल्याला महादेवाची पिंड ठेवायची आहे आणि महादेवाची पिंड मागे ठेवून इतर देवता पुढे ठेवू नका. देवघरामध्ये महादेवाची पिंड ठेवत असताना ती पुढे ठेवावी. त्यानंतर अजून एक आपल्याला नियम पाळायचा आहे तो असा की महादेवाची पिंड बघा बरेच जण काय करतात, तुळशीमध्ये ठेवतात. तर चुकून देखील तुम्हाला तुळशीमध्ये महादेवाची पिंड ठेवायची नाहीये, कारण महादेवाला तुळशी वाहिली जात नाही. तुळशीमध्ये असतो तो शालिग्राम दगड असतो, तर तो महाविष्णूचं एक प्रतीक आहे. त्यामुळे शिवलिंग घरामध्ये तुळशीमध्ये ठेवत असाल तर तुम्ही तुळशीमध्ये ठेवू नका. त्यानंतर शिवलिंग स्वच्छ करत असताना देखील आपल्या विशेष काळजी घ्यायची आहे. शिवलिंग स्वच्छ करत असताना आपण बघा प्रत्येक देवी देवतांची मूर्ती जेव्हा आपण स्वच्छ करतो तेव्हा ती अंगठ्याने साफ करतो, परंतु शिवलिंग जे आहे तर ते अंगठ्याने साफ करायचं नाही, कारण की तुम्ही अंगठ्याचा वापर जो आहे तो शिवलिंग साफ करताना करू नये. तुम्ही बोटाने शिवलिंग साफ करायचा आहे, अंगठा शिवलिंगाला लावू नये, हा देखील नियम आपल्याला रोज पाळायचा आहे. सोमवारी वगैरे तुम्ही शिवलिंगावरती चंदनाचे लेप करू शकता. शिवलिंगाला तुळस व्हायची नाही, शिवलिंगाला हळदी कुंकू कधीही व्हायचं नाही, शिवलिंगाला भस्म लावलं जातं, गुलाल लावला जातो, शिवलिंगाला पांढरं फूल वाहिलं जातं, बेलपत्र व्हायचं आहे. बेलाचे एक पान जरी शिवलिंगावरती वाहिलं तरी ते आपल्याला जास्त शुभफळ देत असतं. बेलपत्र वाहत असताना बेलपत्राच्या देठाला तोडल्यानंतरची जी गाठ असते तर ती गाठ आपल्याला काढून टाकायची आहे आणि बेलपत्र हे नेहमी उलटं व्हायचं आहे. तर हा नियम देखील आपण लक्षात ठेवायचा आहे. सोमवारी प्रदोषला महाशिवरात्रीला शिवलिंगावरती तुम्ही बेलपत्र वाहू शकता. रोज बेलपत्र नाही मिळालं तरी देखील काही हरकत नाही. तुम्हाला कधी जेव्हा बेलपत्र भेटेल तेव्हा तुम्ही बेलपत्र वाहू शकतात किंवा धोत्राचं फळ फूल शिवलिंगावरती वाहिलं जातं. शिवलिंगाला आवडणाऱ्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपण वस्तू शिवलिंगावरती वाहू शकतो. तर बघा घरामध्ये नेहमी महादेवाची पिंड ठेवायची असते, फोटो घरामध्ये ठेवायचा नसतो. जर फोटो आपण घरामध्ये ठेवायचा असेल तर शंकराच्या संपूर्ण कुटुंबाचा असावा, परंतु घरामध्ये शंकराचा फोटो, महादेवाचा फोटो ठेवूच नये, कारण असं म्हटलं जातं की महादेवाचा फोटो हा स्मशानात असतो आणि घरामध्ये जर महादेवाचा फोटो ठेवला तर घराचं स्मशान होतं. तर त्यासाठी आपण घरामध्ये महादेवाचा फोटो कधीही ठेवू नये. महादेवाची पिंड स्वरूपामध्ये पूजा केली जाते. पिंडामध्ये त्यांचे संपूर्ण कुटुंब असतं आणि महादेवाची एकट्याची पूजा करायची नसते, ती कुटुंबासोबतच करायची असते. आणि जी पिंड असते त्या पिंडीमध्येच त्यांचं संपूर्ण कुटुंब असतं, त्यासाठी महादेवाची पिंड ही पूजली जाते. कधीही महादेवांचा फोटो पूजला जात नाही. तर तुम्ही देवघरामध्ये शिवलिंग जर स्थापित केलं असेल तर त्याची जागा आपल्याला वारंवार बदलायची नाहीये, एकाच ठिकाणी आपल्याला हे शिवलिंग ठेवायचं आहे. शिवलिंगाची जागा कधीही सारखी सारखी बदलू नये. याशिवाय घरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंग कधीही एकटे ठेवू नका. शिवलिंगाशेजारी गणपतीची मूर्ती व माता पार्वतीची मूर्ती असायला लागते.
तर बघा, घरामध्ये जी अन्नपूर्णा असते तर ती अन्नपूर्णा ही महादेवाची बायको पार्वतीचं स्वरूप आहे. त्यासाठी महादेवांच्या पिंडीजवळ अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही ठेवू शकता. याशिवाय गणपतीची मूर्ती देखील आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्यामुळे महादेवांची पिंड ही एकटी राहत नाही. महादेवांच्या पिंडीच्या डाव्या हाताला आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापन करायची आहे. याशिवाय बघा, आपल्याला प्रश्न पडतो की आपण जेव्हा शिवलिंग घरामध्ये शिवपिंड आणतो तर महादेवाची पिंड घरामध्ये आणल्यानंतर महादेवाच्या पिंडीवरती नाग असावा का किंवा नंदी असावा का, असे प्रश्न देखील आपल्या मनामध्ये येतात. तर महादेवाची फक्त पिंड असावी, नंदी हा नेहमी मंदिराच्या बाहेर असतो आणि तो देवघरामध्ये नसावा. याशिवाय असं देखील सांगितलं जातं की घरामध्ये एकापेक्षा अधिक शिवलिंग आपण आपल्या देवघरामध्ये कधीच ठेवायचे नाहीत, असे शिवपुराणामध्ये देखील सांगितलेलं आहे. म्हणून जर आपल्या घरामध्ये एकापेक्षा जास्त शिवलिंग असल्यास त्वरित ती बाजूला करा, एखाद्या ज्योतिषाचा सल्ला घ्या आणि ते जास्तीचे शिवलिंग मंदिरामध्ये नेऊन ठेवा किंवा नदीमध्ये विसर्जित करा. नेहमी महादेवाचा अभिषेक करताना महादेवाचा अभिषेक हा दुधाने, तुपाने, पाण्याने, मधाने यांचं मिश्रण करून देखील पंचामृताने तुम्ही करू शकता. पंचामृत अर्पण केल्यानंतर आपण पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करायचा आहे. पंचामृताचा अभिषेक करत असला तरी देखील सर्वात आधी पाण्याचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृत किंवा तुम्ही कोणत्याही वस्तू वापरून देवाचा अभिषेक करणार असाल तर, आणि त्यानंतर सर्वात शेवटी स्वच्छ पाण्याने पुन्हा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ कपड्याने शिवलिंग पुसून देवघरामध्ये ठेवायचं आहे. देवाला पांढरी गंध गोळी महादेवाला किंवा ज्याला आपण भस्म म्हटलं जातं तर ते लावायचं आहे. आपण त्याला कुंकू अजिबात लावायचं नाही, हळद देखील लावायची नाही. तुम्ही महादेवावर पांढरा अक्षदा वाहू शकता. रंगीत अक्षदा महादेवांच्या पिंडीवरती व्हायच्या नाहीत. महादेवाची पूजा झाल्यानंतर महादेवाच्या पिंडीवरती तुम्ही बेलपत्र व्हायचं आहे. महादेवाच्या पिंडीवरती तुळशीपत्र कधीही व्हायचं नाही. महादेवाला पांढरे फूल व्हायचे आहे, जसे की सोनचाफा, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, बेलाचं फळ किंवा गोकर्णीची फुलं देखील महादेवाला वाहू शकता. देवघरामध्ये तुटलेले, भंगलेले असं शिवलिंग ठेवायचं नाही. असे शिवलिंग आपण त्वरित आपल्या नदीमध्ये प्रवाहित करायचं आहे व त्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. घरातील देवघरामध्ये कधीही तुटलेली, भंग पावलेली मूर्ती ठेवू नये. जी मूर्ती तुटलेली असेल तर ती ताबडतोब घरातून बाहेर करायची आहे, विसर्जित करायची आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. ती मूर्ती नदीमध्ये विसर्जित करावी, अन्यथा पिंपळाच्या झाडाखाली ठेवावी. तुटलेल्या किंवा भंगलेल्या मूर्ती देवघरामध्ये ठेवणं हे अशुभतेचे लक्षण मानले जातं.
जीवनामध्ये सुखसमृद्धी यावी असे प्रत्येकाची अपेक्षा असते. यासाठी परिश्रमाला अध्यात्माची जोड दिली जाते. घरातील देवघर हे संबंधित कुटुंबातल्या सदस्यांची उपासनेची जागा असते. नित्य उपासनामुळे कुटुंबातील अडथळे, अपयश दूर होतं असं मानलं जातं. त्यामुळे देवघरामध्ये वास्तुशास्त्राच्या नियमानुसार देवी देवतांच्या मूर्ती आणि फोटो असायलाच हव्यात. त्यामुळे उपासनेचे योग्य फळ आपल्याला मिळण्यास मदत होते. देवघरामध्ये मोठ्या आकाराच्या किंवा भंगलेल्या मूर्ती कदापि नसाव्यात असं वास्तुशास्त्र सांगतं. तर ही शिवलिंगाबद्दलची अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.